आमच्या काँग्रेसला विरोध होता म्हणून मी वसंतदादांचं सरकार पाडलं, शरद पवारांची जाहीर कबुली आणि सांगितला तो किस्सा. 1978च्या बंडाची आजही चर्चा. 1978मधील राजकीय बंडाची चर्चा नेहमी राज्यात होतेच. त्यानंतर राज्यात अनेकदा बंडाळी झाली, पण शरद पवारांचं बंड कायम चर्चेत असतं. वसंतदादा हे आमच्या लोकांचे नेते, पण ते इंदिरा काँग्रेसमध्ये होते आणि आमच्या तरुणांचा काँग्रेसला विरोध होता आणि त्यामुळेच आम्ही वसंतदादांचं सरकार घालवलं, अशी जाहीर कबुली शरद पवारांनी दिली. वसंतदादांचं सरकार मी पाडल्यानंतर त्यांनीच भूतकाळ विसरून गांधी आणि नेहरूंचे विचार पुढे नेण्यासाठी मला मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा दिला, असंही शरद पवारांनी म्हटलेलं आहे. 1978मधील राजकारण कसं होतं आणि आत्ताचं राजकारण कसं बदलत गेलं याचा संदर्भ पवारांनी यावेळेला दाखवून देण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांच्या 81व्या वाढदिवसाच्या निमित्ताने पुण्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
त्या नेतृत्वाची फळी या ज्येष्ठ लोकांनी उभी केली आणि वर्षानुवर्ष महाराष्ट्र एक देशातलं चांगलं राज्य होऊ शकला. त्याला राज्य चालवण्याची ताकद आणि दृष्टी असलेलं नेतृत्वाची फळी या नेत्यांनी उभी केली आणि त्यामुळे महाराष्ट्राचा चेहरा बदलला. आज या लोकांचं मन किती मोठं आहे यांची अनेक उदाहरणं सांगता येतील. मला आठवतं आहे, काँग्रेसमध्ये आम्ही होतो, काँग्रेस दुभंगली, इंदिरा काँग्रेस वेगळी झाली, स्वर्णसिंग काँग्रेस वेगळी झाली. आम्ही लोक स्वर्णसिंग काँग्रेस, चव्हाणसाहेब होते, आणखीन लोक होते आणि निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालं नाही. काँग्रेसला काही जागा, आम्हालाही काही जागा, आणि शेवटी आम्ही एकत्र आलो आणि दादांना मुख्यमंत्री केलं. मग आम्हा लोकांचा, आम्हा तरुणांचा त्यावेळेला काँग्रेस आयोगात राग असायचा. आम्ही सगळे यशवंतराव चव्हाणांच्या विचारात आणि त्यामुळे आमच्यात एक अंतर होतं. दादा हे आम्हा लोकांचे नेते, पण त्यांनी शेवटी हे दोघंही एकत्र यावेत याचे प्रयत्न सुरू केले आणि त्याला आम्हा लोकांचा विरोध होता. त्या विरोधामध्ये जे प्रमुख होते त्याच्यात मी होतो. परिणाम काय झाला, एक दिवशी आम्ही ठरवलं दादांचं सरकार घालवायचं आणि दादांचं सरकार आम्ही लोकांनी घालवलं आणि मी मुख्यमंत्री झालो. माझ्या हातात सत्ता आली.
आणि सांगायचं कारण असं आहे की त्याच्यानंतर 10 वर्षाच्या नंतर आम्ही सगळे पुन्हा एकत्र आलो आणि राज्याचा मुख्यमंत्री कोण करायचं याची बैठक होती. आणि त्या बैठकीमध्ये अनेक लोक होते. रामराव आदिक होते, शिवाजीराव निलंगेकर होते, आणखी अनेक उत्सुक होते. वसंतदादांनी ही बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये अनेक नावांची चर्चा झाली. दादांनी सांगितलं की आता बाकी कुणाच्या नावाची चर्चा नाही, आज पुन्हा एकदा पक्ष सावरायचा आहे आणि पक्ष सावरायचा असेल तर पक्षाचं नेतृत्व शरदकडे द्यायचं, हा निकाल त्यांनी त्या ठिकाणी. ज्या व्यक्तीचं सरकार मी पाडलं ती व्यक्ती पुन्हा गांधी नेहरूचा विचार मजबूत करायचा असेल तर त्यांनी काय केलं ती गोष्ट विसरून मोठ्या अंतःकरणाने पुन्हा एकत्र करण्याची भूमिका मांडणारं असं हे नेतृत्व त्या काळात काँग्रेसने दिलेलं होतं.
Bureau report, SBN Marathi, Pune.